नंदुरबार तालुक्यातील शनीमांडळ, तलवाडे, आखातवाडे, खर्दे भागात काल सायंकाळी व रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरासह शेती पिकांचं नुकसान झाले. याबाबत माहिती प्राप्त झाल्यानंतर आज 6 जून रोजी दुपारी 4च्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, पत्रे उडालेले तसेच वाहनांचं नुकसान झालेल्या नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली. तसेच पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावी अशी मागणी केली. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील 9 गावांमध्ये 122 घरांची पडझड झाली आहे. तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्यानं निलेश मनसाराम भिल वय 24 यांचा मृत्यू झाला आहे. तर चुलत भाऊ दिनेश बन्सीलाल भिल हे जखमी झालेत. आज सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास खर्दे गावात मयत निलेश भिल यांच्या कुटुंबियांचं आमदार विजयकुमार गावित यांनी सांत्वन करून शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचं प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच खरद खुर्द येथील मरण पावलेल्या तरुणाचा कुटुंबियांनी 4 लाखांची मदत याप्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते देण्यात आली. प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील वैंदाणे, गावचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावचे सरपंच नितीन पाटील, तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणचे अधिकारी कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाला देण्यासंदर्भात सूचना केल्या. Prashna Chinha News network, Shahada.
Nandurbar जिल्ह्यामध्ये परवा रात्री वादळ आणि अवकाळी पाऊस आला. त्याच्यामध्ये नंदुरबार तालुक्यातील 9 गावांमध्ये जवळजवळ 122 घरांची पडझड झालेली आहे. त्याच्यात काही पत्रे बित्रे उडाले, त्याच्यात काहींना जखमा झालेल्या आहे. त्याचबरोबर वीज पडली, वीज पडल्यामुळे एकाचा मृत्यू झालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आलं, त्या वादळामध्ये झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाली. त्या झाडांच्या पडझडीमुळे आणि बाकीच्या या वादळामुळे पोलसुद्धा पडलेले आहेत. काही पोल झाडांमुळे पडलेले आहे, काही वादळामुळे पडले आहे. अशा प्रमाणात मोठं नुकसान विजेचेसुद्धा झालेलं आहे. त्याचे दुरुस्तीचं काम वेगानं चालू आहे आणि त्यांनी 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी चालू होईल. त्यांनी गावाची जी वीज वगैरे गेलेली होती ती वीज एका दिवसामध्येच त्यांनी ती सुरळीत सुरू केलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी ते शेतामधली काही झाडांमुळे पोल पडले, ते उभे करण्याचे काम त्यांनी सुरू केलेले आहे. त्याचबरोबर लोकांनी पपया असतील यांची रोपं लावलेली होती, ती रोपंसुद्धा पाण्यामध्ये वाहून गेली आहे. तर या सर्वांचे आम्ही पंचनामे करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी ते पंचनामे सर्व करून त्याचे मदतीसाठी आपण पाठवलेले आहेत. जो मृत्यू पडला भील नावाचा आमचा एक बांधव, त्याला आम्ही तातडीची 4 लाखांची मदत शासनातर्फे केलेली आहे. अशा पद्धतीने ताबडतोब घरांचं असेल, त्याचबरोबर शेतीचं असेल, त्यांचे पंचनामा झाल्याबरोबर त्यांना मदत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करणार.